मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत CP Mumbai police भरतीचा जो काही ग्राउंडचा म्हणजे ग्राउंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी मार्क घेतलेले आहे, आता लेखी परीक्षेसाठी कट ऑफ किती लागणार आहे, लेखी परीक्षा कट ऑफ, की जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्टली आणि तंतोतंत कळेल की आता मी एवढे मार्क ग्राउंडमध्ये घेतलेले आहे, मी लेखी देऊ शकतो किंवा देऊ शकते. तर सगळं काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी अपडेट देणार आहे. लेखी परीक्षा कट ऑफ तुम्हाला डिटेलमध्ये मी कॅटेगरीनुसार सांगणार आहे. त्याच्यामध्ये सर्व कॅटेगरी असणार आहे, ओपन, OBC, SC, ST, त्याच्यानंतर पुरुष आणि महिला उमेदवारांसाठी सेपरेट सेपरेट कट ऑफ असणार आहे. एवढे मार्क असतील तरच तुम्हाला पोलीस होता येईल, अदरवाईज तुम्हाला पोलीस होता येणार नाही. तर संपूर्ण माहितीला शेवटपर्यंत पहा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदर ठाण्याचं पाहू शकतात, पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे या ठिकाणी पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2022-23 उमेदवारांकरिता सूचना देण्यात आलेल्या आहे. तर पाहू शकतात की पुणे ग्रामीण पोलीस घटकाची पोलीस शिपाई भरती 2022-23 मैदानी चाचणीत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेस पात्र झालेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा 24/8/2024 रोजी MIT ADI म्हणजे ADT या ठिकाणी युनिव्हर्सिटीचं नाव देण्यात आलेलं आहे. तिथं तुमचं या ठिकाणी लेखी परीक्षा होणार आहे हे देण्यात आलेलं आहे. तर समजा समोर पाहू शकतात की परंतु काही अपरिहार्य कारणास्तव दिनांक 24/8/2024 रोजी घेण्यात येणारी लेखी परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहे. पुढील तारीख लवकरच जाहीर केली जाणार आहे. तर तुमची 24 तारखेला परीक्षा होणार होती 24 ऑगस्टला, तर ती आता काही कारणास्तव कॅन्सल करण्यात आलेली आहे, तर ती पुढे ढकलण्यात आली. तर ही सूचना तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे समोरची तारीख ज्यावेळेस डिक्लेअर होईल त्यावेळेस मी तुम्हाला कळवणार आहे. ठीक आहे, आता तुम्हाला मी कॅटेगरीनुसार मुंबईचा कट ऑफ सांगतो. मुंबई शहरचा जो काही प्रकार ग्राउंडमध्ये झालेला आहे त्याच्यानुसार तुम्हाला किती मार्क, आता त्याच्यामध्ये काही चिपा खराब झाला, काही झालं, त्याच्यानंतर गैरप्रकार झाला, विद्यार्थ्यांना पळवलं, पाणी पडला, याच्यामुळं विद्यार्थ्यांनी मार्क कमी घेतले किंवा जास्त, त्याच्यामुळं कटऑफवरती काय परिणाम होईल आणि किती लागेल ते मी तुम्हाला आता सांगतो. तर बघा, समोर तुम्ही पाहू शकता. आता एक गोष्ट अगोदर क्लिअर करून घ्या की कट ऑफ कशावरती तयार होतो, कशाच्या बेसवरती तयार होतो. तर आता समजा या ठिकाणी किती रिक्त जागा आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, मुंबईला 2.75 लाख महिलांनी अर्ज केलेला होता पोलीस शिपायासाठी, त्याच्यामुळं हा आकडा कमी नाही आहे, भरपूर आहे, कट ऑफ जास्त लागेलच. ठीक आहे, लक्षात घ्या. तर बघा, कट ऑफ कसं तयार होतो ते लक्षात घ्या. त्या ठिकाणी किती रिक्त जागा आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तिथं किती विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, तिथले मार्क विद्यार्थ्यांनी कसे घेतलेले, त्याच्यानंतर 1:10 प्रमाणे संपूर्ण नियोजन होतो, त्याच्यानुसार कट ऑफ होतो, लक्षात घ्या, तयार होतो. तर ठीक आहे, आता पहा कट ऑफ कॅटेगरीनुसार मुंबई पोलीस शिपाईवरती लेखी परीक्षा कट ऑफ 24. कास्ट, त्याच्यानंतर मेल आणि फिमेल समोर पाहू शकतात. ओपन, आता ओपनचा जो काही कट ऑफ आहे तो 41च्या दरम्यान लागेल पुरुषांसाठी आणि महिलांसाठी 30 लागेल. मागच्या वर्षी पण 30 लागलेला होता जवळपास, ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर EWS पुरुषांसाठी या ठिकाणी 38 लागेल, पुरुषांसाठी 38, महिलांसाठी 28. आता मागच्या वर्षी हा EWSचा जो काही कट ऑफ आहे तो पुरुषांसाठी जवळपास 36 लागलेला होता आणि महिलांसाठी 25 लागलेला होता. ठीक आहे, यावर्षी कमी पण लागू शकतो कारण SEBC आरक्षण सेपरेट करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर OBC पुरुष 36, महिला 28. त्याच्यानंतर NTB 34 लागणार आहे. NTB पुरुष 34, महिला 25. त्याच्यानंतर NTC पुरुष 34, महिला 25. त्याच्यानंतर NTDसाठी लागेल पुरुष 34 आणि महिला 26. त्याच्यानंतर SBC कॅटेगरीसाठी लागेल 34 पुरुष, महिला 28. त्याच्यानंतर SEBC 36, जवळपास 36 पण लागू शकतो किंवा 38 पण लागू शकतो आणि महिलांसाठी लागेल 25 ते 26च्या दरम्यान. त्याच्यानंतर समोरचं VJA त्याच्यासाठी लागेल 36 पुरुष, महिला 28. त्याच्यानंतर SCसाठी लागेल 32 पुरुष, 32 ते 34च्या दरम्यान आणि महिला लागेल 25. त्याच्यानंतर STसाठी लागेल पुरुष 32, महिला 25. तर अशा पद्धतीने कॅटेगरीनुसार हा कट ऑफ लागणार आहे, लक्षात घ्या. आता हा जो कट ऑफ आहे पूर्णपणे ॲनालिसिस करून या ठिकाणी मी सांगतोय, असं नाही की कुठलं पण काही उचललं आणि काही सांगितलं. हा ॲनालिसिस करून तयार करण्यात आलेला कट ऑफ आहे. याच्यामध्ये 2 मार्कांचा बदल होऊ शकतो जास्तीत जास्त, याच्यापेक्षा बदल होऊ शकत नाही, एवढं लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती मिळाले कमेंटमध्ये सांगा, पुरुष आणि महिलांनी. त्याच्यानंतर ज्यांचं ग्राउंड बाकी त्यांनी कसे घ्यायचे हे सगळं काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, किती घ्यायचे, काय घ्यायचं. तुमचे 2 इव्हेंट कुठल्या तरी आउट ऑफ असल्या पाहिजेत. तर आता लक्षात आलं असेल सर्व काही. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा लेखी परीक्षा जी काय आहे, लेखी परीक्षा तुमची ऑक्टोंबरमध्ये होऊ शकते, ऑक्टोंबरमध्ये होईल जवळपास, लक्षात घ्या, सप्टेंबर ऑक्टोंबरच्या दरम्यान. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे एवढं सांगण्याचा प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त तयारी करा. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मात्र प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.